नमस्कार मैत्रिणींनो, हर्षवी चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज आपण 10 महिन्याच्या बाळासाठी किंवा 10 महिन्यापेक्षा जास्त मोठ्या बाळासाठी जी रेसिपी बघणार आहोत त्यासाठी मी इथे घेतलेले आहेत पोहे, 4 काजू घेतलेले आहेत, 3 खजूर घेतलेली, ओली खजूर, हे मनुके घेतलेले आहेत, ह्याला आपण किसमिसही म्हणू शकतो, आणि हे 4 बदाम घेतलेले आहेत. ह्या रेसिपीमुळे आपल्या बाळाचं वजन आणि बुद्धी दोघांचे वाढ होणार आहे, बुद्धीचा विकास चांगला होणार आहे. आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे बदाम, काजू याच्यामुळे बाळाचं बुद्धीचा विकास चांगला होतो, त्याचं ब्रेन डेव्हलपमेंट चांगलं होतं आणि पोहेमुळे बाळाचं वजन वाढायला मदत होणार आहे. गोडपणा येण्यासाठी खजूर आणि वजन वाढण्यासाठी सुद्धा खजूर हे खूप चांगलं मानलं जातं. त्यामुळे आता आपण इथं हे सगळे घेतलेलं आहे आणि हे सगळं आता आपण 4 ते 5 तासांसाठी भिजवून घेणार आहोत. याच्यामधल्या बिया आपण भिजल्यानंतर काढून घेणार आहोत. त्यासाठी आपण अगोदर हे सगळे ड्रायफ्रूट्स भिजवून घेणार आहोत 4-5 तासासाठी. भिजल्यानंतर पोहे पण भिजवून घ्यायचे आहेत. पोहे आत्ता नाही भिजवले तरी चालतील, पोहे नंतर भिजवायचे अर्धा एक तास पूर्वी. चांगले धुवून स्वच्छ एका बाउलमध्ये पोहे सुद्धा काढून घेणार आहे आणि हे सगळे भिजल्यावर याचं जी रेसिपी तयार करणार आहे याच्यामुळे आपल्या बाळाचं वजन आणि बुद्धीचा विकास चांगला होण्याला मदत होणार आहे. हे बघा, हे ड्रायफ्रूट्स मी 4-5 तासासाठी भिजवून ठेवलेले होते. या अगोदरही मी पोहे आणि गाजरची एक रेसिपी तुम्हाला करून दाखवलेली आहे, त्यामध्ये मी तुम्हाला वजन वाढवण्यासाठी ती रेसिपी सांगितलेली होती आणि आज ही बौद्धिक विकास म्हणजे बदामामुळे बौद्धिक आणि शारीरिक विकास चांगला होणार आहे म्हणून मी ही रेसिपी तुम्हाला सांगितलेली आहे. त्याचबरोबर वजन वाढीसाठी सुद्धा ही रेसिपी आहे. ह्या बिया काढून घेतलेल्या आहेत खजूरमधल्या आणि हे सगळं मिक्सी जारमध्ये बारीक करून घेणार आहे. बदामाचं वरचं सालसुद्धा काढून घेण्याचं आहे आणि त्यानंतर बारीक अशी पेस्ट करून ह्याचं मी तुम्हाला रेसिपी करून दाखवणार आहे. इथे मी गॅस पेटवून घेतलेला आहे, त्याच्यावर ही एक कढई ठेवलेली आहे, त्याच्यात मी हे गाईचं दूध घेतलेलं आहे. आपल्या ह्या रेसिपीसाठी गाईचं दूध मी इथं घेतलेले आहे कारण लहान मुलांना थोडंसं गाईचं दूध हे पचायला हलकं असतं. आणि हे दूध घेतल्यानंतर मी जी ही प्युरी तयार करून घेतलेली आहे, मगाशी मी तुम्हाला सांगितलं की ह्याच्यामध्ये सगळं पोहे वगैरे ड्रायफ्रूट्स सगळं घेतलेलं होतं. हे अशी फाईन अशी प्युरी तयार करून घ्यायची आहे आणि ती जी आपण आहे ही सगळी प्युरी याच्यात ओतून घ्यायची ह्या दुधामध्ये. पहिले अगोदर सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स केल्यानंतर चांगलं ते पोहे हे कच्चं घेतल्यामुळे आपण चांगलं शिजू द्यायचं आहे आणि हे शिजल्यानंतर चांगलं थंड झाल्यावर बाळाला खायला द्यायचं आहे. हे बनवायचा उद्देश म्हणजे गोडपणा येण्यासाठी आपण याच्यामध्ये खजूर घेतलेला आहे. मनुक्याने बाळाला झोप चांगली येते पोहेमुळे त्याचं पोषण होणार आहे, वजन वाढणार आहे आणि जे आपण ड्रायफ्रूट्स घेतलेत काजू बदाम याच्यामुळे त्याचा बौद्धिक विकास चांगला होणार आहे. आणि ही अतिशय पौष्टिक अशी आपण रेसिपी लहान मुलांसाठी बनवलेली आहे. 10 महिन्यापासूनच्या पुढच्या सगळ्या लहान मुलांना 1-1.5 वर्षापर्यंत हे चालतं. सकाळच्या नाश्त्यासाठी आपण खायला दिलं तर बाळाचं पोटही चांगलं भरेल आणि त्यांचं शारीरिक विकासाबरोबर बौद्धिक विकासही चांगला होईल. असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन मी तुमच्या भेटीला येत राहीन. तोपर्यंत बाय.